नमस्कार. आजचे पंचांग सत्तावीस september शुक्रवार वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. सर्व पर्यटन प्रेमींना जागतिक पर्यटन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या रो आरोग्य टिप्स. पेरू खाण्याचे फायदे. रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते, पचनाच्या समस्यांपासून आराम मिळतो, वृद्धत्वाची प्रक्रिया मंद करण्यास मदत होते, मधुमेही मेही रुग्णांसाठी फायदेशीर, त्वचेला ताजेपणा आणि चमक प्रदान करते. मी हा आजचा रो रोग आरोग्य टिप्स हा एक ॲडिशनल स्लाइड चालू केलेली आहे. तर माझी इच्छा आहे की आपण सर्वांनी रेग्युलर माझा आजचे पंचांग हा भाग बघावा. शुभ शुक्रवार. Shreem हिम Shreem महालक्ष्मी नमः. ज्या घरात होतो स्त्रियांचा सन्मान त्या घरात असतो महालक्ष्मीचा निवास. मी तुम्हाला दर शुक्रवारी Shreem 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 हा Vedic स्विच वर्ड पैशाची चणचण असल्यास किंवा पैशाबाबत काही पण त्रास असल्यास किंवा तसंही Shreem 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 हा Vedic स्विच वर्ड अवश्य दर शुक्रवारी एकशे आठ वेळा व त्याहून अधिक जितके वेळा म्हणता येईल तेवढा म्हणावा आणि इतर दिवशी कमीत कमी एकशे आठ वेळा म्हणावा. आणि तुम्ही नंतर बघा त्याचे तुम्हाला झालेले फायनान्शियल बेनिफिट्स. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण सत्तावीस september वीसशे चोवीस दिन शुक्रवारचे पंचांग काय दर्शवते ते बघूया. शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा अठ्ठावीसला तर सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी. चंद्रोदय अठ्ठावीस september ला सकाळी दोन वाजून चाळीस मिनिटांनी तर चंद्रास्त दुपारी तीन तेवीसला. मास भाद्रपद पक्ष कृष्ण तिथी दशमी दुपारी एकवीस पर्यंत, त्यानंतर एकादशी तिथी सुरू होईल. नक्षत्र हे अठ्ठावीस september सकाळी एक वाजून वीस मिनिटापर्यंत पुष्य. योग शिव जे दुपारी अकरा वाजून चौतीस मिनिटापर्यंत. करण विष्टी दुपारी एक वाजून वीस मिनिटापर्यंत, त्यानंतर भवकरण जे अठ्ठावीस september सकाळी दोन वाजून एक मिनिटापर्यंत राहील व त्यानंतर बालवकरण सुरू होईल. चंद्रराशी कर्क, सूर्यराशी कन्या, सूर्य नक्षत्र हस्त. brahmamuhurta हा शुभ समय सकाळी चार त्रेपन्न ते पाच चाळीस. अभिजित मुहूर्त हा देखील शुभ समय दुपारी बारा पाच ते बारा त्रेपन्न. विजय मुहूर्त हा देखील शुभ समय दुपारी दोन एकोणतीस ते तीन अठरा. गोधूली मुहूर्त हा देखील शुभ समय संध्याकाळी साडेसहा ते सहा चौपन्न या काळात कोण घरात केर कचरा काढणे किंवा कोणती वस्तू जेवण घेणे या झोप घेणे या तिन्ही गोष्टी वर्ज्य असतात. लक्ष्मीची कृपा राहण्याकरता हे वर्ज्य कराव्यात. अशुभ समय राहू काळ सकाळी दहा एकोणसाठ ते बारा वाजून एकोणतीस मिनिटापर्यंत. अशुभ समय गुलिक काळ हा सकाळी सात एकोणसाठ ते नऊ एकोणतीस पर्यंत. तसेच अशुभ समय यमगंड दुपारी तीन तीस ते पाच पर्यंत. ऋतू शरद, अयन दक्षिणायन, दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.